शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
पाकिस्तान पर बम गिरा दो,
पाकिस्तान पर बम गिरा दो.
जाके लगा दो, तोपे उड़ा दो,
जाके लगा दो, तोपे उड़ा दो.
पाकिस्तान में बारूद बिछा दो,
पाकिस्तान में बारूद बिछा दो.
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो.
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले.
डोले रे डोले, डोले रे डोले,
डोले रे डोले, डोले रे डोले.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
देशासाठी जगायचं रे,
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे,
शिवबान सांगावा धाडलाय रे.
देशासाठी जगायचं रे,
देशासाठी जगायचं रे.
शिवबान सांगावा धाडलाय रे,
शिवबान सांगावा धाडलाय रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
अरे येळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
देवधर्माची आन हाय,
देवधर्माची आन हाय.
बेईमान कोणी व्हायचं नाही,
बेईमान कोणी व्हायचं नाही.
आपलं इमान सोडायचं नाही,
आपलं इमान सोडायचं नाही.
एक दिलानं नांदायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
एक दिलानं नांदायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
बैठे सिंहासन पे श्री राम जी,
बैठे सिंहासन पे श्री राम जी.
चरणों में बैठे हैं हनुमान जी,
चरणों में बैठे हैं हनुमान जी.
मुक्ति मिले न श्री राम के बिना,
मुक्ति मिले न श्री राम के बिना.
भक्ति मिले न हनुमान के बिना,
भक्ति मिले न हनुमान के बिना.
दुनिया चले न श्री राम के बिना,
दुनिया चले न श्री राम के बिना.
राम जी चले न हनुमान के बिना,
राम जी चले न हनुमान के बिना.
जय श्री राम, जय श्री राम, बजरंग बली की
जय श्री राम, जय श्री राम. जय.
जय भवानी,
जय शिवाजी.
हर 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 हर.
महादेव, महादेव.
जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. हा मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी. हा गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी.
संभाजी महाराज
गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा
तांबड फुटलं भगवती, गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली.
मावळच्या मातीला जाग ही आली, तुमच्या पायी धरती पावन झाली.
सह्याद्रीला आज येती या जाग, दख्खनचा गर्व हे.
शिवाजी सोन्याच्या फाळान
आणि बळीराज, दख्खनचा गर्व हे शिवाजी राज.
शिवपराज मर्दानी,
शिवबा तैसा मर्दानी.
शिवपराज मर्दानी,
शिवबा तैसा मर्दानी.
खंडोबाच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. खंडोबा नावानं या मावळ जाग झालं, शिवाच्या रूपानं या देव आलं.
अभ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे. राज्य फुले, राज्य फुले. देशद्रोही तितके कुत्ते, देशद्रोही तितके कुत्ते. मारोनी घालावे,
परते देवदास पावती फत्ते, देवदास पावती फत्ते, यधाची संशय नाही.
आलं गळ्याला शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला. शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. संभाजींचे नाव घेता औरंग्या पळाला.
अशीच मोहीम काढा. माझ्या संभाजी महाराजांना किती त्रास झाला 40 दिवस. दररोज एक मोहीम करा. दररोज नाही जमलं महिन्यातून एक मोहीम करा. महिन्यातून नाही जमलं 6 महिन्यातून एका गडावरती जा, तिथलं पाहणी करा, तिथली स्वच्छता करा.
ज्यांना शिव छत्रपती महाराज समजले, ज्यांना शिवविचार समजले, त्यांना धर्म, स्वतःचा धर्म राखण्याची ही वेळ येणारच नाही. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना आपल्याला याच्यासाठी करून दिलेली आहे की पुन्हा मोगलाई आणण्यासाठी. आपला हिंदू कुठेतरी अजून ह्या झोपेत आहे.
हे शक्तिपीठ नायिके, हे शक्तिपीठ नायिके माय जगदंबे ग अंबा माई ग अंबा माई ग अंबा माई, मज आद शक्ती दे आई धावल वलाही जी जी जी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी,
जय शिवाजी.
खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळं आम्ही साठ भारी. खंडोबाचा खंडा एकच परी, शिवबाचं मावळं आम्ही साठ भारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.
तलवार ही आमच्या पेरतीची, शपथ हाय तुला मायभूमीची. मरणाशी सरत लावून शान,
डोंगर दर्यामंदी,
तुफान बेभान नाच करू,
रणाच्या भयान तालामंदी.
वस्तू जीव शिवबाच्या पायावरी,
मावळा आम्ही तो आमचा मल्हारी, मावळा आम्ही तो आमचा मल्हारी, मावळा आम्ही तो आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. मल्हारी मल्हारी मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी. शिवबा आमचा मल्हारी, शिवबा आमचा मल्हारी.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. हिंदू राष्ट्र की.